ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमी सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मित्रांनो, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजचे पंचांग आहे 15 जानेवारी 2024 सोमवार, पौषमास शुक्ल पक्ष पंचमी, शततारका नक्षत्र हे 8 वाजून 7 मिनिटापर्यंतच आहे मित्रांनो. वरिया योग आणि भवकरण. मित्रांनो, आज संक्रांती. संक्रांतीच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ही संक्रांत सगळ्यांना उत्तम आयुष्य, आरोग्य, ऐश्वर देणारी जावो. धन्यवाद. चला तर सुरू करूया आजचे राशी भविष्य. मेष राशी, जुनी अडलेली कामे आज मार्गी लागतील. आपला थोडासा संघर्ष, जो आपण संघर्ष करत आहात तो संघर्ष थोडासा आज कमी होईल. वृषभ राशी, मित्रमंडळींची आज आपल्याला उत्तम साथ लाभेल. जोडीदार सुद्धा आपल्यावर आज खुश असतील, त्यांची सुद्धा आपल्याला साथ मिळेल. मिथुन राशी, आज आपल्याला तत्वांना मुरड घालावी लागू शकते, परंतु आपण ती तत्वांना मुरड घालू नका, हतबल होऊ नका, कायद्याने वागा, न्याय आपल्याला नक्की मिळेल. कर्क राशी, स्वतःवर विश्वास कायम ठेवा, सकारात्मक विचार करा, कामात आपल्याला यश मिळेल. सिंह राशी, जुनी उधारी वसूल होईल, मन आनंदी असेल, प्रसन्न असेल, हवा तसा आपल्याला धन खर्च करता येईल. कन्या राशी, व्यवसायामध्ये मित्रांच्या मदतीने एखादी योजना आपण आखाल, धनवृद्धीसाठी आपल्याला नवीन प्रयत्न करता येतील, त्याच्यात यश सुद्धा मिळेल. तुळ राशी, कर्तव्यपूर्वक वागा, कामे करा, कौतुकाची अपेक्षा करू नका, आपल्या कर्तव्याला जगा आणि कर्तव्यानुसार कामे करा. वृश्चिक राशी, वैवाहिक जीवनात आलेली अडचणी दूर करता येईल, मानसिक समाधान आपल्याला लाभेल. धनुराशी, प्रलंबित कामात चालना मिळेल. जी कामं थांबली होती आपण करत होता ती थांबलेली कामं सुद्धा आपल्याला सुरू होताना दिसतील किंवा त्याच्यात आपल्याला प्रगती करता येईल, नवीन संधी उपलब्ध होतील. मकर राशी, जुने वाद पुन्हा विकोपाला जाऊ शकतात, शांत व संयमी राहा, वाद वाढायला देऊ नका.
कुंभ राशी, एखादा केलेला करार वेळेत पूर्ण करा, नाहीतर आपल्याला मानहानी होऊ शकते. दिलेले शब्द जागा पाळा. मीन राशी, एखाद्या चुकीमुळे कदाचित आपल्याला बोल ऐकावे लागू शकतात. शिस्त बाळगा, शिस्तीने वागा. आजचा दिवस 12ही राशीच्या लोकांना शुभकारी, हितकारी ठरो. चला तो उद्या पुन्हा भेटूया याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.